नमस्कार. तर आज पोळा, तर या पोळ्यानिमित्त जो रात्री पाऊस झाला, तर या पावसाने नेवपूर धरण हे 100% भरलेलं आहे आणि भरले असता आज सांडातून पाणी या ठिकाणी वाहत आहे. तर नेवपूर धरण भरले असता मी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता तातेराव भुजंग, तसेच माझे मित्र अमृत चौगुले, भाजपचे शक्ती केंद्र प्रमुख मनोज बावस्कर, आज आम्ही या ठिकाणी नेवपूर धरण हे 100% भरले असता आम्ही आज या धरणाची पूजा या ठिकाणी नारळ वाहून या ठिकाणी केलेली आहे. तर आम्ही चिंचोली लिंबाजी गावाच्या वतीने स्वर्गवासी रायबंजी जाधव यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी हे नेवपूर धरण या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झाले आणि या धरणामुळे आपला चिंचोली परिसर, करंजखेड परिसर, नागापूर परिसर या ठिकाणी पूर्ण शेती ही बागायत झाली व लोकांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुद्धा या धरणामुळे सॉल्व्ह झाला. तर सर्व चिंचोली लिंबाजी गावाच्या वतीने आम्ही स्वर्गवासी रायबंजी जाधव यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो व त्यांना भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी वाहतो.